नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. ही वकुत आला बघा आता दारा बिरा काढल्या, हात पाय तोंड धुतलं, दिवाबत्ती लावली, तुळशीत एक दिवा लावला आणि आता बघा चूल पेटवली. बघा ते तुळशीत दिवा लावलाय, दिसतोय का नाही कोणा कॅमेऱ्यात आतमध्ये आहे ह्याच्यामध्ये, त्यामुळं काय दिसणार नाही तुम्हाला एवढा. हे बघा हे असा दिवा लावलाय आणि इथं आता आमची बी चूल पेटलेली आहे. कागद बिगद गोळा करून ह्याला पेटवावं लागतंय. आणि आता भाकरी करायची आमची तर काय एकादस आहे, आजीला भाकरी करायची, भाऊजी पण आल्यावर जेवल्यात आहे. ह्यांना तिकडे बोलवलंय वगैरे आजीनं जेवायला, आणि तिकडे जाणार आहे. तर पिटली बघा आता धडाकेबाज चूल. सरपण वाळलं असलं का काय नाही, लगेच धडा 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 पिटते. कसं जाळ लागलाय बघा, ह्याला लाकूड लावते की. सगळं आणलंय पीठ ही सगळं.
<coughs> कटाळा आलाय आज.
ना आम्हाला नाही का आला कटाळा. तुम्हाला हाय ती हिंदसती कामी, आमची हाय ती एक जागी काम. बारक्या बारक्या काटक्या लावा लागते तेव्हा पेट धरू तरी लाकूड ही. आणि मग वर मोठं लाकूड लावलं का लगेच इजण्याची शक्यता दाट असते. आमचं ह्यांनी सुद्धा चुली पेटवण्यात एक्सपर्ट आहेत बरं का. पण पार्ट्या बिरट्या करायचं तिकडं मस्त चार दगड मांडून चुली पेटवते.
वारं सुटलं का चल पेटते लगेच.
होय वा, वारं सुटल्यावर काडीच पेटत नाही लवकर, कशी चूल पेटते. वारं सुटल्यावर चूल पेटते.
बघ मी वारा सोडला म्हणून आता कशी चूल पेटली.
हम्म मी सोडला वारा, टोपलं मोकळं करून आणलंय.
चुलीवचा ती चुलीवचा स्वयंपाक त्या दिवशी झाडल्यापासून चुलीव लागली करायला.
नवरा आमचा गॅस बिन शिगडी बी उचलून फेकणार आहे बाहेर. नाही बरं भारी वाटतंय बरं का चुली थंडीच्या दिवसात करायला, थंड वाजते घरात बी. चुलीपाशी कशी उष्णता हाय, मुलकाचं हे होतंय, जाळ बाहेर आला म्हणजे इकडं आपल्याकडे येतंय. बरं जपून करावं लागतं बरं का चुलीपाशी सुद्धा करताना.
काय काय बाया साडी अशा पेटवून गेली साडीला
त्या दिवशी आरेवाडीपाशी स्वातीताईची साडी जळली की नवी,
इस्तू झाला ती अंगावर.
भाकरीला भाकरी भाजाय बाहेर काढला इस्तून.
स्वातीन काय गेल्यापासून फोनच केला नाही का?
मी केलता आज दुपारी.
होय.
काय म्हणली, हाय का बरं आहे का?
होय होय एकदम बरं आहे, व्यवस्थित आहे त्यांचं आता. रुटीन लागलंय चांगलं. पोरं शाळेला जाते ती, त्यांचं काम चालू आहे जम्पर चार शिवायचं. ते कामाला ज्या कंपनीत जात होता त्या मालकाचा भाऊ वारलाय मग दोन तीन दिवस कंपनी बंद आहे.
ये म्हणाय ना मग इकडं.
पोरांच्या शाळा भरल्या की आता तर ये म्हणायला तुम्हाला सुखाचंच वाटतंय वय. या ही काय जवळचा पल्ला आहे वी, तोंडाने यायचा या. ज्याच्या त्याच्या अडचणी असते त्या. तुम्हाला जायचं म्हणलं काय एक रात कुणाच्यात नाही उजडत नाही या. लोक बरी राहतेली, ती आधीच म्हणली या तुम्ही येत नाही निवांत कधीच. ती म्हणली त्या वहिनीला घेऊन या आता, जावा तिला घेऊन.
गेलतो की त्याला पण घेऊन.
वाटवूनच आणली होती आठवण. बुलेट आणाय गेलो तेव्हाच की वाटावरून आठवून आणली होती.
हम्म.
मी गेलती बघा भावाच्या लग्नाच्या वेळेस. दळण नीट करायची त्याचा बाजरी गहू, गव्हाचं काय पीठ आणलंय त्याच्यानंतर ना ही ज्वारी बाजरीचं आणलंय तरी उडालं.
गहू ह्या वेळेस चपात्या पर ह्या वेळेस पर ह्या वेळेस चपात्या खाल्ल्याच नाही ना कोणी.
गहू कधी आणले तर दिवाळीच्या आधी, पुन्हा ह्या आरेवाडीच्या वेळेस पुन्हा ही का आणलं दळून, म्हणून तर पित्ताचा त्रास वाढलाय तुम्हाला
असं बसते
असं तुम्हीच म्हणताय. खाई ना ती चपाती तर मी तर काय करू? तुम्हाला चपाती खाऊ वाटत नाही, तुमच्या मास्तरनं सांगितलं चपाती खाऊ नका.
तारच
बारकं होतं तर शाळेत बी मास्तर, आता मोठं होऊन बी मास्तर. बरं हाय मास्तर मग तुमचं काय हुडकल चाललंय तुमचं ह्या बॅटरीला? इथं घरात जाऊन अभ्यास करावा मला मोर. तुआ
आका काय करते ग?
काय ते कांडे निघलेली बसवते ते वाटतं ते अजून.
होय.
तारच माया
आका बघती
हा कसली तर
तारच
स्प्रिंग त्याच्या आत असते ती खटका
तिथं
स्प्रिंग बी
दाबायची,
क्रेक आहे इथं बघ इथं आतलं इथं असतंय ती.
स्प्रिंग
मग तीच तीच तार आत असते, ती स्प्रिंग असते.
गेली पळून.
हा
आ आणून घेतलं होतं माझं पेन आता नाही
कुठं पाडली स्प्रिंग? चांगल्या पेनाचं वाटोळ करताय का तुम्ही.
तिकडे
ती पेन आत्याच्या वर्षश्राद्धाच्या वेळेस आणला होता बाजार करता लाल का. तुम्ही आता भाकरी खाताय ना? होय का भाकरी आता
तू काय म्हणली होती?
काय
चपाती खाणार.
चपाती आता आजीसाठी केली एवढीच. तुम्ही जेवून बसला म्हणून आता म्हणलं खाताय का नाही तुम्ही, दूध पाजायच तुम्हाला आता.
मी कुठे जेवली या?
बस भाकरी खावा.
खावा गरम गरम भाकरीच्या दिवस. सकाळ करते चपाती.
सकाळी बी बघा मित्रांनो देवपूजा ही ती जड लोट वाडा बिडा लोटोस तर तरी एकच वाडा लोटला होता. ही ती करूस तरच टायम मुलकाचा झाला. मग काय समजायला एक वेगळ्या तरा आहे त्या बघा. माझं बी टकूर चालत नाही, मग का करू? पीठ मळलं आणि ती चपात्या होस तर ही बिचारा दम काढत नाही. मग
हॉटेल सानुनी मत
कालवण करायचं, कालवणाची तयारी करायची तिथनं मोर
हवे.
आत जाऊन बाई वाचायचं.
ह्या उजेडाला आले इथं आमच्या व्हिडिओच्या. जावा तिकडं,
जावात गारठ सुटले जावात.
मग अभ्यास काय आहे?
अभ्यास बघायला लागेल आता ग्रुपवर. मोबाईल बिबाईल काढ नको, ती पुरगी भंगा वाजते पुन्हा.
हम्म मोबाईल घेऊन नका हो.
त्या बापूला नेलं तर बघा ह्यांनी दुपारी दवाखान्यात. बापूला आमच्या ती जखम बरी होईना,
ताप आलाय.
ताप आलाय, त्यात पिशी वाढले ते म्हणून सांगितलंय.
का डॉक्टर काय बी सांगते.
काय पण रक्त लगेच चेक केलं असेल की
काय कराय मशनीच.
त्याचं पण सारखंच ताप वाढतंय का आला का, एक तर पेशी तर वाढते नाही तर निमोनिया तर होतंय. तेव्हा मध्ये पण तसंच झालं. लेकरं जरा घर असं रुटीनला लागलं आजारानं, जरा शांत आजार पण आलं का नाही, कोण नाही कोण लगी हायच बघा आजारी. काय ती तर का कुणाच्या हातात आहे का मनापर. आणि लय ताप आहे म्हणताय डॉक्टर ना, आपण इथं बघितलं तेव्हा कुठं गरमच लागलं नाही आपल्याला. बघ
हम्म ते झोपल त्याला गोळ्या बिळ्या चारा जेवण.
चालते की चालू आहे ते अशा बघा तिन्ही साईडच्या भाकरी. मला अंधारात बघा जरा हे सुधरतच नाही बघा. मेन म्हणजे तुम्हाला सांगते, म्हाताऱ्या माणसावानीच होतं, दिसत नाही मला परातीतलं. नवऱ्याला आमच्या वाटतं किड्याचं भ्या, म्हणून इथं बल फिट केला नाही. आणि चुलीवरचं खावा असं वाटतं अजून. फुकारी तिथं आतमध्ये हाय, आणते काय ग गुड गुडव. चला मित्रांनो चालू आहे ते अशा भाकरी. किती अजून एक दोन भाकरी केल्या म्हणजे आजीला काय ती एक भाकर सरत नाही, पण करावी पोरं ही खाते ती म्हणून दोन भाकरी करायच्या. पोरं बी खाल्लाय भात, ही शाळेतला लय खाय खात नाही ती. तर या तुम्ही बी बाजरीच्या भाकरी खायला, अजून दोन जास्त टाकू ती वाढीव.